अरे अजित दादा आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहे त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे तर मी मंत्रिमंडळात आलो त्यामुळे मी अजित दादा त्याच्यानंतर तटकरे आमचे प्रफुल्ल पटेल आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचा मी अतिशय मनापासून आभारी आहे मी मान्य मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचासुद्धा आभारी आहे मी समता परिषदेचा आभारी आहे मी मोदी साहेबांचा आणि अमित शाह साहेब यांचा सुद्धा आभारी आहे आणि मी एवला मतदार मतदारसंघातील येवला लासलगाव मतदारसंघातील माझ्या मतदार, मतदार बांधवांचा बघिणींचा फार फार आभारी आहे ठीक आहे आता तुम्ही सगळ्यांनी स्टेजवर स्टेजच्या बाहेर इतर ठिकाणी पाहिलेलं आहे निश्चितपणे एक लक्षात घ्या आमचे किती मतभेद असले तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट हा काही सोडलेला नव्हता हे लक्षात घ्या त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आमच्या पक्षाला जास्त चांगलं यश मिळावं म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत तुम्हाला हे बा मंत्रीपद त्याची शपथ देणं मंत्रिमंडळात घेणं खातं देणं आणखीन काय जबाबदारी देणं ही सर्वस्वी मुख्यमंत्री आणि मग उपमुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने हे सगळे निर्णय घेतले जातात शपथविधीवर असं आहे की ह्या जरांगेने एवढा मोठ्या चुका नवे खिळे केलेले आहेत की त्यांनी संपूर्ण मराठा समाजाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि गावागावामध्ये त्यामुळे खरं म्हणजे मराठा समाज हा सगळ्यात मोठा बांधव म्हणून आम्ही मानतच आलो आणि सगळ्या ठिकाणी त्यांचा ताप तसाच वावर आहे परंतु या याच्या या कर्तृत्वामुळे या, या जरांगेच्या मराठा समाजाला सुद्धा जे आहे मी सांगतो निश्चित हो की निश्चितपणे त्रास झाला जात जनगणना जात निहाय ऐकून घ्या जात निहाय जनगणना ही याच्यासाठी आवश्यक होती पस्तीस वर्ष आम्ही मागतोय ते कारण काही द्यायचं झालं ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना तर लोक कोर्टात जायचे बाकीचे लोक आणि मग कोर्ट विचारायचं की तुमचा किती आकडा आहे तुम्ही किती लोक आहात आणि तो डाटा काय आमच्याकडे नव्हता एकोणीसशे एकतीसचा डाटा आपण घ्यावा असं म्हणा म्हणायचो मन, पण कोर्टात सगळं प्रकरण जायचं म्हणून समीर भुजबळ खासदार असतानाच आम्ही प्रयत्न केले सुप्रीम कोर्टात सुद्धा गेलो त्यावेळेला खासदार समीर भुजबळांनी ज्यावेळेला आवाज उठवला त्यावेळेला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील लालू प्रसाद यादव मायावतीजी हनुमंतयाजी काँग्रेसचे पवार साहेब या सगळ्यांनी मदत केली परंतु प्रणब मुखर्जी यांनी जाहीर केलेली जातगणना ही सेन्सस कमिशनर कडून झाली नाही त्याच्यामुळे तिला जास्ती काही किंमत उरली नाही ही जातगणना याच्यासाठी पाहिजे आहे एक आरक्षण हा एक मुद्दा आहे पण त्याही पेक्षा महत्वाचं आमचं हे आहे कारण ह्या ज्याप्रमाणे दलित समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आदिवासी समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आमची जी मागणी होती त्यानुसार पहिल्यांदा लोकसभेच्या ज्या सभापती अध्यक्ष झाल्या त्यांच्या अध्यक्षकडे त्या अगोदर एक समिती सोळा खासदारांची नेमली त्यांनी ने सांगितलं परिस्थिती ओबीसीची वाईट आहे त्यांना मदत करायला पाहिजे परंतु आमच्याकडे डाटा नाही मग मनमोहन सिंग कमिटी आली त्याच्यामध्ये चिदंबरम पवार साहेब सगळी मंडळी होती त्यांनीसुद्धा सांगितलं यांना मदत करायला पाहिजे गावागावामध्ये देशामध्ये फार वाईट परिस्थिती यांची आहे परंतु गाटा नाही सेन्सस कमिशनरने तो द्यावा परंतु तो दिला नव्हता जातगणनेमुळे ज्याप्रमाणे आरक्षणाचा प्रश्न सुटेल त्याहीपेक्षा महत्वाचा हा जो जास्तीत जास्त फंड्स जो आहे हा भारत सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडून मिळेल त्यामुळे गावागावामध्ये असलेला गोरगरीब फटका विमुक्त असेल आमचा ओबीसी समाज असेल ज्यांना घरं नाही ज्यांची आरोग्याची परिस्थिती चांगली नाही शिक्षणापासून वंचित आहेत ज्या महिला अजूनही कष्टाचं काम करत आहेत या सगळ्यांना ह्या फंड्स मिळाल्यामुळे जसा दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला उपयोग होतो तसा उपयोग जो आहे संपूर्ण भटका विमुक्त आणि ओबीसी समाजाला होणार म्हणून जातगणना महत्वाची आहे